आजचा आपला बेत आहे गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्याबरोबर गावरान असं vangyach bharit. खूप दिवसापासून मलाही करायची रेसिपी राहून गेलेली, तर आज मी तीच करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला कळवायला विसरू नका. चला तर आपण आता रेसिपीकडे वळू. नमस्कार, मी तुमची होस्ट आणि दोस्त योगिता. माझ्या इझी आणि सिम्पल रेसिपीज विथ योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि खूप दिवसांची पेंडिंग माझी एक रेसिपी आहे vangyach bharit, म्हणजे मी केलीच नाही आहे कधी, तर आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा बाजारातून एकदम मस्त काटेरी वांगी आणलेली आहेत पर्पल कलरची. पहिला आपण यांना साफ करून घेऊया, म्हणजे आतमध्ये किडी आहेत का, काय कचरा असेल तो काढून घेऊ, याचे काटे काढून टाकू. वांग बघा या प्रकारे आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. मी पहिला याची जी ते सालं असतात एक्स्ट्रा ती काढून टाकली, काटे काढून टाकले आणि हे देठ टोणाचं कापून घ्यायचं आपल्याला. आणि बघा वांग्याचे चार असे काप करून पाण्यात ठेवून द्यायचे. चार काप केल्याने काय होतं, वांग्यात किडी आहेत का त्या बघता येतात आपल्याला. किडी नसतील ना तर वांगा एकदम सफेद मस्त दिसणार. कुठे होल आहे का तो पण चेक करून घ्या. तर बघा आपण आता वांगा आपण चार चिरे मारून घेतले, हे पण मी पूर्ण काढून टाकलं, म्हणजे त्यामध्ये काय किडी बिडी असेल तर, आणि पाण्यात भिजवून ठेवा. आपल्याला जे हा वांग्याच्या भरितासाठी जे आपल्याला सारण बनवायचं आहे त्यासाठी मी अर्धा वाटी सुकं खोबरं कापून घेतलंय आणि आता ते मी तळून घेणार आहे. तुम्ही काय कढईत तळा, आम्ही तर काय नाही मिळालं तर कुकरमध्ये तळून घेतोय. आणि ते कांदा कापून घेतलेला आहे तळायला आणि एक वा फोडणीसाठी. आपण वांग्याच्या भरितासाठी इकडे खोबरं आणि ल कांदा चांगला लालसर भाजून घेतलेला आहे. काही जण ते जाळून पण घेतात गॅसवरती, पण आपण हा तेलात तळून घेतलेला आहे, सॉरी तेलात तळलेला आहे.
आणि दुसरं वाटणाचं साहित्य आहे, यामध्ये आपण घेतले बंच कोथिंबीर. बघा एवढी मूठभर कोथिंबीर आहे. चार मिरच्या घेतल्यात, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक दीड इंच आलं घेतलेलं आहे. आणि आम्ही ना काड्या फेकत नाही कोथिंबीरच्या, त्या आपण वापरत घेतो, त्या पण घेतलेल्या आहेत. आता या सर्वाचं आपण एक वाटण पूर्ण तयार करून घेणार. या सर्वाचं म्हणजे हे खोबरं, कांदा आणि हे सर्व जिन्नस आपण एकत्र वाटून घ्यायचे. कमी पाण्यात आपण हे वाटण तयार केलेलं आहे. हे बघा, आता आपण फोडणी करूया. कढई गरम करून घेतले, त्यामध्ये आता तीन मोठे चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे.
थोडीशी राई टाकणार आपण
अगदी थोडीशी टाकलेली आहे
आणि त्याचबरोबर थोडंसं जिरं.
जिरं. हे दोन्ही तडतडून द्यायचे चांगलं. बघा राई तडतडायला लागली ना का मग आपण यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा लालसर करायचा आहे. कांदा चांगला परतून घेतलाय. आता यामध्ये आपण जे वाटण वाटलं होतं ते टाकून घेऊया
वाटण जास्तच घेणार कारण आपल्याला त्याच्यात भरायचं सुद्धा आहे वांग्यात.
आणि तेही चांगलं परतून घ्यायचंय. आता आपण यामध्ये थोडी पाव चमचा हळद टाकून घेतली. चांगलं खदखदू द्या तेलात, वाटण चांगलं शिजवून घ्या.
एक चमचा मिरची पावडर
एक चमचा मिरची पावडर, आमचा चमचा खूप लहान आहे ना, पण
आणि एक चमचा एक चमचा मसाला,
एक चमचा मिरची पावडर, एक चमचा घरगुती मसाला आहे, थोडं हिंग टाकून घेतोय आणि पाव चमचा आम्ही हळद टाकली. तुमच्या घरातल्यांच्या नुसार तुम्ही टाका, कसं लागेल.
पाव चमचा हिंग.
हां, पाव चमचा हिंग टाकलं. जसं तिखट चालत असेल त्याप्रमाणे करा, काहींना तिखट खूप आवडतं. पाव चमचा गरम मसाला.
चालू करा.
थोडीशी साखर,
चवीपुरती साखर टाकायची आपल्याला, एकदम गोड नका करू.
येस,
आता हे मसाले, हे वाटणाचे पाणी आहे ते पूर्ण आटेपर्यंत जरा सुका करायचा आपल्याला मसाला, कारण आपण वांग्यात भरणार आहे ना ते, म्हणून चांगलं वाट परतून घ्या, पूर्ण पाणी सुकलं पाहिजे. भेटूया थोड्या वेळाने. हे बघा आपला मसाला तर तयार झालेला आहे चांगला. त्याच्यातून आपण आता वांगी यामध्ये सोडणार आहे, आपण वांगी भरणार नाही.
वांगी भरायची ना, वांगी सोडायची.
एकदा अशा प्रकारे पण भाजी बनवून बघा. स-, आपण वांगी भरून करतो ना, ही वांगी फक्त आपण सोडूया तेलावर आणि आपण अशीच वाफेवर मारून ठेवणार आहे. तर बघा आता मी हे केळ्याच्या पानावर सर्व केलेले आहे भाकरी, गरमागरम वांग्याचं भरीत, त्याबरोबर कांदा आणि मिरची. अजून काय पाहिजे आपल्याला? तर असं हे भरीत तुम्ही पण तुमच्या घरी करून बघा आणि आम्हाला कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम मला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. Thank you. माझ्या अशाच छोट्या छोट्या रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या easy and simple recipes with योगिताला like, share, subscribe करायला विसरू नका. Thank you.